देशात लोकशाही आहे. कोणत्याही गोष्टीवर मत व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य प्रत्येक नागरिकाला आहे. एखाद्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी जनता रस्त्यावर उतरून आंदोलन करू शकते. महाराष्ट्रातली जनताही बदलापूर बलात्काराच्या घटनेनंतर रस्त्यावर उतरली. याच आंदोलनात इतर राजकीय अजेंडेही साधले गेले. जमावावर समाजकंटकांनी दगडफेकही केली. पण आंदोलन हा जनतेचा हक्क आहे. गृहमंत्री देवेंद्रजी अत्यंत संयमानं ही स्थिती हाताळत आहेत. एका बाजूला पीडितेला, पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी कठोर कारवाई आणि व्यवस्था केली जात आहे, तर दुसऱ्या बाजूला राजकीय थिल्लरबाजी सहन करत जनतेलाही न्याय मिळवून देण्याचं आव्हान आहे. बंगालच्या रेप केसची इथे तुलना करायची नाही, पण तिथे मुख्यमंत्री स्वतःच आंदोलन काय करतात, स्वतःच तपासाचे आदेश काय देतात, सरकारकडून आंदोलन दाबण्याचा प्रयत्न काय होतो, सगळंच गोलमाल आहे. महाराष्ट्रातल्या जनतेचं आंदोलन अत्यंत संयमाने हाताळलं जात आहे आणि दोषींना शिक्षा होण्याची प्रक्रियाही तितक्याच वेगाने सुरू आहे.